माझ्यासोबत सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार पण आहेत, कारण हे यासाठी मी त्यांना बरोबर घेतलं लगेच. एक तर ते पत्र त्यांच्याकडनं चाललं, हा एक भाग. दुसरं, राज्याच्या गृहमंत्र्यांना किंवा पोलिसांना पुढच्या कोणत्याही प्रश्नाची अशी उत्तरं मिळाली नाहीत असं होऊ नये की ह्या प्रकरणामध्ये पार्थ पवार यांचा सहभाग होता की नाही, कारण त्या संदर्भामध्ये अजूनही असं म्हटलं जातं आहे की कायदेशीरदृष्ट्या जो व्यवहार झाला त्याप्रमाणे ज्युडिशियल ज्युरिस्प्रुडन्स जर बघितला आपण तर त्याप्रमाणे ज्यांच्यात व्यवहार झाला त्यांचाच या संदर्भामध्ये सहभाग आहे आणि म्हणून पार्थ पवार यांचं नाव नाही आहे. पण हे जर पत्र आपण बघितलं, कारण हा पोलीस तपासाचा पुढं भाग असेल, हे पत्र आहे ते 1/6/2021ला, की जेव्हा पार्थ पवाराचं वय वर्ष असेल, कारण आत्ता निकेतननं बघितलं वेबवरती तर 35 वर्ष वय आहे पार्थचं, वयाच्या 30व्या वर्षी दिलेलं ते पत्र आहे. आणि त्या पत्रामध्ये 1994 साली जे तेव्हाचे महसूल मंत्री होते, कारण तेव्हाचे मुख्यमंत्री हे Sharad Pawar यांच्या काळातला तो कालखंड आहे आणि त्या काळामध्ये जे महसूल मंत्री होते त्यांनी हा निर्णय दिला असं पार्थ पवार म्हणतोय आपल्या पत्रामध्ये. आणि त्यांचं असं मत आहे पार्थ पवारांचं की तेव्हाच असा निर्णय झाला होता की ही एक जमीन आणि आणखीन एक जमीन ही ते जे मूळ त्याचे जे इनामी वतनदार आहेत, आता ह्याच्यामध्ये महार वतनदार आहेत, त्यांना ती जमीन परत द्यायला हवी. अरे हे का होत नाही असं पत्र पार्थ पवारांनी 2021 साली लिहिलं आहे. आणि तात्काळ सुनावणी घ्या आणि या प्रकरणामध्ये जे महार वतनदार आहेत त्यांना त्यांच्या जमिनीचा मूळ हक्क, जी नजराणा रक्कम असते ते भरून घ्या असं सांगितलं. याचा अर्थ हेमाली 2, 1, पार्थ पवारांचा ह्या जमिनीवरती खूप आधीपासून डोळा होता असं विजय कुंभार यांचं मत आहे. आणि दुसरं, श्री Ajit Pawar यांना ह्या सगळ्या प्रकरणामध्ये काहीही माहिती नव्हतं, हेही खोटं आहे असं तुमचं मत आहे, बरोबर?
नक्की. याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, एक सहीचं पत्र आणि परिस्थितीजन्य पुरावा. नोव्हेंबर 10, 20 रोजी 2020 रोजी शीतलने तेजवानीने पत्र दिलं जिल्हाधिकाऱ्यांना.
तेजवानी.
त्याच्यावर काही जरा नाही गेले, 15 वर्ष ती प्रयत्न करत होती. त्यानंतर महिन्याभराने अमिडिया कंपनीची स्थापना झाली एका महिन्यात.
एका महिन्यात.
आणि अमिडिया कंपनीने या क्षणापर्यंत हा व्यवहार सोडून इतर काही व्यवहार केल्याचं त्या कंपनीच्या रेकॉर्डवरनं कुठे दिसत नाही.
अच्छा, म्हणजे हे बघा नवीन एक ब्रेकिंग हेमाली, अमेडिया कंपनीची स्थापनाच केवळ ही जमीन परत घेण्यासाठी झाली होती आणि त्याला 2021च्या पत्राचा आधार पण आहे आता.
आधार पण आहे आता आणि कागदोपत्री ते झालेले आहे तेव्हा स्थापन.
ठीक आहे.
आणि त्यानंतर काही घडलं नाही. 1 जून 2021 रोजी पार्थ पवार यांनी पत्र दिलं की शीतल तेजवानीच्या पत्रावर कारवाई करावी,
4 वर्ष आधी.
4 वर्ष आधी. आणि त्यानंतर मग कारवाईला सुरू झाली, मध्ये काय अडथळे आले असतील आणि 30 डिसेंबर 2024ला शीतल तेजवानीने पैसे भरले ॲक्च्युली आणि 6 महिन्यामध्ये व्यवहार सुद्धा झाला.
ठीक आहे, मग माझ्या दोन प्रश्नांची थेट उत्तर द्या, कारण महाराष्ट्रातला प्रेक्षक बघतोय. एक, पार्थ पवारांना 2021 सालापासून ह्या जमिनीवरती डोळा होता, हे तुमचं जे म्हणणं आहे, बरोबर?
100%, 100, याच्यात कुठलीही शंका नाही.
बरोबर, करेक्ट.
याचा आपण ॲफिडेविट सुद्धा करू.
दुसरं, अजित पवारांना ह्या व्यवहारासंदर्भात माहिती नव्हतं, हे खोटं आहे असं तुमचं मत आहे.
100%. कारण हे पहा, एवढं सोपं नाही. 300 नव्हे 1800 कोटीचा व्यवहार आहे. याच्यामध्ये अनेक कायदेशीर अडचणी आहेत. अशा स्थितीमध्ये वडिलांना हे माहिती नसेल, तेही मंत्री असलेल्या वडिलांना, हे मला अजिबात पटत नाही. ही लहान मुलांना पटणारी पचणारी थाप आहे.
ठीक आहे. आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्युरिस्प्रुडन्स जर बघितला, त्या दिवशी मुख्यमंत्री आमच्याच कॉन्क्लेव्हमध्ये असं म्हणाले की दोन व्यक्ती दरम्यानचा व्यवहार आहे, दोघांवरती गुन्हे दाखल आहेत, जेलमध्ये पण गेलेत आणि कायदेशीरदृष्ट्या ते बघितलं तर बरोबर आहे मुख्यमंत्र्याचं, कारण तुम्हाला कायदा माहिती आहे, मलाही माहिती आहे, प्रायमा फेसी जे फेस व्हॅल्यू होतं त्याच्यात. पण हा सगळ्यात मोठा पुरावा ठरू शकतो का की पार्थ पवारांचा ह्या व्यवहारात खूप आधीपासून हस्तक्षेप आहे?
हा मोठा पुरावा आहेच, ठरू शकतो नाही, हा पुरावा आहेच. परंतु त्याहीपेक्षा जर मी कोणाला पॉवर ऑफ अटर्नी दिली किंवा कोणी माझ्या कंपनीच्या वतीने काही केलं तर त्याची जबाबदारी माझ्यावर येते. प्रायमा फेसी प्रायम FIRमध्ये नाव नसेल वगैरे सगळं मान्य आहे, परंतु त्यानंतर सगळ्या चौकशीमध्ये जे मला कळू शकतं, जे सामान्य माणसाला कळू शकतं, ते पोलिसांना आणि प्रशासनाला का कळलं नाही? हा परिस्थितीजन्य पुरावाशिवाय अधिकृत पत्र आहे.
ठीक आहे. आता ह्या पत्राचं जर सार काढलं तर अगदी कमी शब्दात ह्या पत्राचं सार काय पार्थ पवारांच्या?
ह्या पत्राचं सार असं आहे की शीतल तेजवानीने पत्र दिलेलं आहे, ही जागा त्यांच्या आणि वतनदारांच्या वतीने त्यांच्या नावावर करावी असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. याच्यामध्ये आम्ही घेऊ वगैरे असं कुठं म्हटलेलं आहे.
नाही, पण पार्थ पवारचं जे पत्र आहे ते
पण तेच पार्थ पवारच्याच पत्रात म्हणतो मी, ते अमेडियाचं पत्र आहे, ते पार्थ पवारांची सही आहे त्याच्यावर.
हो हो हो.
त्यामुळे त्यांनी असं म्हटलं की शीतल तेजवानींच्या जे काही पत्र दिलं त्याच्यावर कारवाई करावी आणि ती जागा त्यांना द्यावी, कब्जे हक्काची रक्कम भरून घेण्यात यावी असं त्या पत्रात म्हटलं आहे.
पण मला आता दुसराच एक संशय येतोय, तुम्ही आता हे पत्र दाखवल्यानंतर, की अमेडियाचा तर व्यवहार ह्या वर्षी सुरू झाला आणि ह्या वर्षी तो माध्यमांच्या सगळ्या हस्तक्षेपानंतर तो संपला. नाही, प्रश्न माझा होऊ दे पूर्ण. असं दिसतंय की 2021ला हे पत्र त्यांनी दिलं, ह्याचा अर्थ हे 4 वर्ष आपण म्हणतोय कदाचित त्याच्या खूप आधीपासून हे सगळं सुरू असावं.
असू शकेल, कारण हे व्यवहार 1-2 दिवसात होत नसतात. आणि पुन्हा एकदा माझं म्हणणं तेच आहे की अमेडिया कंपनी ज्या पद्धतीने स्थापन करण्यात आली त्या आणि ज्या पद्धतीने त्यांनी दुसरं काही केलेलं नाही, त्याचा अर्थ अमेडिया कंपनी ही हा एवढा व्यवहार करण्यासाठीच स्थापन केली, तीही 2020मध्ये, असा स्पष्ट गंभीर आणि गंभीर आहे, धक्कादायक आणि परिस्थितीजन्य पुरावा आहे.
काय धक्कादायक आहे.
हा काय मी घरात तयार केलेला नाही, हा शासनाच्या वेबसाईटवर आहे, MCAच्या वेबसाईटवर आहे.
हे पत्र वेबसाईट अवेलेबल.
नाही, शासनाच्या वेबसाईटवर नाही, पण कंपनी स्थापन कधी झाली हे शासनाच्या वेबसाईटवर आहे.
बरं. पण आता दुसरा एक उपप्रश्न की ठीक आहे, राजकीय नेत्यांचा हस्तक्षेप आहे वगैरे वगैरे, पण मधल्या काळामध्ये सक्षम असे जिल्हाधिकारी होते ना पुण्याला, त्यांचं कोणाचं नाव नाही आहे सगळ्या ह्याच्यात.
नाही, त्या मी काही बोलायची गरज नाही. कालचा जर रिमांड रिपोर्ट बघितला तर विजय कुंभार सामाजिक कार्यकर्ता किंवा आम्हाला सवयच आहे म्हणून म्हणू शकाल तुम्ही की आम्ही आरोप करतो. रिमांड रिपोर्टमध्ये म्हटलं की त्यावेळेला त्यांनी अमक्याला पत्र दिलं होतं वगैरे वगैरे जिल्हाधिकाऱ्यांना.
कोणाला दिलं होतं अमक्याला? कोणते जिल्हाधिकारी?
त्या काळात कोण होतं 2021ला मला माहिती नाही, 20-21ला ते आपल्याला दोघं तिघं आहेत त्याच्यामध्ये, दिवसांच्या आधी बहुतेक राजेश देशमुख वगैरे असतील, ते आपण बघू त्याच्यामध्ये.
ओके, फाईन. हां, ठीक ठीक आहे. हां.
मग त्यांना दिलेलं पत्र आहे, त्यांनी ते जिल्हाधिकारी कोळ कायदा पाठवलेला आहे असं रिमांड रिपोर्टमध्ये म्हणले, तर मग पुढची चौकशी पोलिसांनी का नाही केली?
ओके. आपल्याकडे थोडासा वेळेचा, मी आणखी विचारेन हेमालीला आपल्याकडे किती वेळ आहे, पण हेमाली याचा सार काय, लसावी काय?
हे जे म्हटलं जात होतं की पार्थ पवारांना ह्या जमिनीच्या व्यवहारात काय माहिती नाही, ते साफ खोटं आहे असं विजय कुंभार यांनी पुराव्यानिशी दाखवलं. दोन, Ajit Pawar आंना ह्या सगळ्या प्रकरणाची माहिती नव्हती, हेही साफ खोटं आहे असं विजय कुंभार यांचं मत आहे. आणि तीन, जे आता थेटपणे त्यांनी सांगितलं आहे का त्यांनाही ते क्रॉस चेक करायचं आहे, पण प्रशासकीय यंत्रणेतल्या बहुतेक सगळ्या लोकांना की जे ह्या मधल्या काळामध्ये पुण्यात जिल्हाधिकारी वगैरे म्हणून होऊन गेले आणि विद्यमान कदाचित जिल्हाधिकाऱ्यांना याची कल्पना होती, त्यामुळं राजकीय नेते, प्रशासकीय अधिकारी या सगळ्यांनी मिळून केलेलं हे सगळ्यात मोठं प्रकरण आहे. आणि आता असं दिसतं आहे, मी अगदीच छोट एक प्रश्न विचारतो तुम्हाला की जर पार्थ पवारांचा ह्या सगळ्या प्रकरणातला आता थेट सहभाग दिसतोय तर जे शीतल तेजवानीबद्दल झालं तसं पार्थ बरोबर होऊ शकतं?
निश्चितपणे व्हायला पाहिजे. ते पैसे गेले कुठे? 300 कोटीचं झालं काय? पोलीस ज्या पद्धतीने म्हणतायत ना की ते तपासाला सहकार्य करत नाही, हे पोलिसांकडून अपेक्षित नाही आहे.
त्यामुळे गंमतच आहे, म्हणजे पोलिसांनाच कळत नाही की एका आरोपीकडनं तुम्हाला 300 कोटीची भानगड काढता येत नाही.
भानगड काढता येत नाही. आणि तीही म्हणजे अशी काही नेहमीचे गुन्हे जे खून मारामारी अशातले नाही आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह गुन्हे करणारे
तुमची ऑफ रेकॉर्ड माहिती काय? कारण तुम्हाला खूप लोक फोन करून, यांना हेमाली खूप लोक माहिती देतात फोन करून, ते 300 कोटी रुपये खरंच झालेत की नाही ट्रान्झॅक्शन?
नाही झालेला. हा एक वेगळ्या प्रकारचा व्यवहार आहे जो महाराष्ट्रामध्ये रेग्युलर झालेला आहे की काही जणांनी मिळून एक कट आखायचा, त्या कटामध्ये थोडेफार पैसे गुंतवायचे आणि तो जर यशस्वी झाला तर मग सगळ्यांनी वाटून घ्यायचे.
हां हां, ओके, मग त्याच्यात हे सगळे लोक इन्व्हॉल्व आहेत.
सगळे सगळे इन्व्हॉल्व असतात, याच्यामध्ये कोणीही साव नसतो, सगळ्यांना सगळं माहिती असलं. हे पहा, जमिनीचे व्यवहार, विशेषतः एवढ्या मोठ्या जमिनीचे व्यवहार, अगदी आपण 2 गुंठे घेतले तरी ताऊन सुलाखून घेतो. इथे तर 300 कोटीचा आठवण
नाही, 300 कोटी रुपये शीतल तेजवानींनी पार्थ पवारच्या कंपनीला दिले की नाही दिले?
माझ्या मते दिलेले नसावेत, परंतु काहीतरी वेगळी डील ठरली आणि तोच मोठा गुन्हा आहे याच्यामधला.
मग काहीतरी वेगळी डील ठरली त्याच्यात. हां, thank you sir. त्याची एक शक्यता ही पण असू शकते की शीतल तेजवानी आणि तिचा नवरा हेमाली ते खूप भानगडबाज आहेत. 100 कोटी रुपयाचा गैरव्यवहार ऑलरेडी त्यांच्यावरती नोंदवला गेला आहे. एक शक्यता विजय कुंभार असं बोलून दाखवत आहेत की कदाचित असं असू शकतं की तुम्हाला इतर भानगडीतनं आम्ही काढू आणि त्या बदल्यात आम्हाला ही जमीन द्या. पण हे पहिला NDTVवरती थेट पुरावा तुम्ही बघितला की पार्थ पवाराचा ह्या सगळ्या व्यवहारामध्ये काय थेट हस्तक्षेप आहे, तो आजचा नाही, 2021 सालापासूनचा हे दिसलं आणि त्यामुळं Ajit Pawar यांच्यासमोरच्या अडचणीत वाढ झालेली आहे, पार्थ पवार यांच्यासमोरच्या अडचणीत वाढ झालेली आहे. कालही आपण बघितलं की दिग्विजय पाटील असं म्हणतात की या सगळ्या प्रकरणामध्ये दिग्विजय पाटलाचं कदाचित असं मत असू शकतं, कारण ते मामेभाऊ आहेत शेवटी, की मला ह्याच्यात फसवलं जात आहे. काल 9-10 तास पोलिसांनी चौकशी केली, समोरासमोर बसून चौकशी केली आणि आज जर दिग्विजय पाटलाला ताब्यात घेतलं, पोलिसांनी कारवाई केली, तर मग आपला ह्याच्यात बळी झाला की काही असं त्यांना वाटू शकतं, कारण 2021 सालापासून हे सगळे प्रयत्न सुरू आहेत. माझ्या मते ठीक आहे, Ajit Pawar म्हणतात की कुठल्याही निवडणुका आल्या की माझ्यावरती आरोप होतात, पण हे सबळ पुरावे खूप आधीपासूनचे आहेत, आता ते पब्लिक डोमेनमध्ये आलेत आणि विजय कुंभारसारखे लोक प्रश्न विचारतायत की 2021 सालापासून तुम्ही काय करत होतात की ही मुंडव्याची जमीन घेण्यासाठी पत्रव्यवहार केलाय.